नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी सांगणार आहे दररोज घरातील देवाऱ्यामध्ये दिवावात karavi का, की घरामध्ये दिवा हा आहे ना, दिवा हा सतत घरामध्ये ऊर्जा निर्माण करतो. आ आणि अगरबत्ती जी आहे ते सुवासिक दरवळ सगळं सर्व घरामध्ये राहतो. आणि आपलं मन हेच देव आहे. त्या सुवासिक वासाने आपलं मन कसं प्रसन्न होतं. आणि घरामध्ये दिवा जो आहे ना, दिवा असला की सगळं नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घराच्या बाहेर निघून जाते. त्यामुळे दररोज घरामध्ये दिवावात ही karavi. आणि मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं, जर ऑफिसला वगैरे कोणी जात असलं त्यांना वेळच मिळत नाही, हां, तर मग सकाळी जाताना किंवा संध्याकाळी आल्यानंतरने दिवसभरात कधीतरी सकाळी किंवा संध्याकाळी घरामध्ये दिवावात करत जा. त्यामुळं घर कसं प्रसन्न राहतं. आता दिव्याचं महत्त्व जर तुम्हाला पाहायचं असलं ना, तर तुम्ही दिव्याचं महत्त्व तुम्हाला उजेडामध्ये कधीच कळणार नाही. त्याचं महत्त्व जर तुम्ही लाईट जाऊ द्या आणि देव्हाऱ्यामध्ये दिवा चालू राहू द्या, बघा मन कसं एकदम प्रसन्न वाटतं, किती छान असा तो मंद प्रकाश, कसं लाईटीच्या प्रकाशाचा जेवढा आनंद आपल्याला मिळत नाही ना, तेवढं त्या दिव्याच्या प्रकाशाचा आनंद मिळतो. आणि मन कसं प्रसन्न होतं, एकदम शांत प्रकाश इतका छान वाटतो ना आपल्याला, एकदम मन प्रसन्न होऊन जातं आपलं. आणि ते कसं निगेटिव्ह ऊर्जा सर्व घरामधली ती कशी बाहेर काढतो तो दिवा. असतो छोटाच, त्याची वात असती छोटीच, तो जळतो छोटाच, पण त्याचं काम खूप महत्त्वाचं असतं, खूप मोठं काम असतं त्याचं. अहो दिवा देवाऱ्यामध्ये दिवा म्हणजे पूर्ण ब्रह्मांडाजवळ दिवा आहे तो. देव हेच ब्रह्मांड आहे. हां, आणि ऊर्जा, ऊर्जा हेच देव आहे. म्हणजे तुम्ही विचार करा दिव्याचं किती महत्त्व आहे. ते पूर्ण ब्रह्मांडाला उजेड देतो. मग आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा सगळी त्यामुळं सगळी बाहेर निघून जाते. आणि जेवढी सुवासिक, आता असे काही जण म्हणतात की अगरबत्ती वापरतो आपल्या आवडीची, आपण आपल्याला वास त्याचा आवडता पाहिजे. हो, आपल्याला आवडता वास त्याचा पाहिजे, पण आपलं मन सुद्धा देव आहे ना. आपलं मन कसं प्रसन्न होऊन जातं ते अगरबत्तीच्या सुवासाने, सर्व घर कसं एकदम प्रसन्न वाटतं. त्यामुळं घर आणि मन प्रसन्न ठेवायचं असेल तर घरामधील देवाऱ्यामध्ये सतत दिवावात करणं गरजेचं आहे आणि करायचं. त्यामुळं आपलं मन सतत प्रसन्न राहते, घरामध्ये पॉझिटिव्ह विचार सतत येत राहतात आणि निगेटिव्ह जे आहे ते बाहेर जाते. निगेटिव्ह सगळ्यात महत्त्वाचं निगेटिव्ह कशी बाहेर पडेल याचं सर्वांनी जेवढे प्रयोग आहेत तेवढं वेळ मिळेल तसे करत जा. भरपूर प्रयोग आहेत, भरपूर गोष्टी आहेत निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्याचे. तुम्हाला जो योग्य वाटतोय तो मार्ग तुम्ही स्वीकारा, पण शंभर टक्के निगेटिव्ह ऊर्जा ही तुमच्या जीवनातली बाहेर काढा. हां, म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा येत राहते आणि तुमचं पूर्ण आयुष्य बदलत राहते. सगळ्यात मेन महत्त्वाचे, लक्ष्मी जर तुम्हाला घरामध्ये पाहिजेल असेल तर निगेटिव्ह बाहेर गेली पाहिजे, दारिद्रता बाहेर गेले पाहिजे. आणि दारिद्रता आणि लक्ष्मी ह्या सुद्धा दोघी सख्या बहिणी आहेत. दारिद्र्य तेव्हा जेव्हा जाईल तेव्हा लक्ष्मी घरामध्ये येईल, एवढं लक्षात ठेवा. ह्या दोघी सख्या बहिणी आहेत, पण या विरुद्ध आहेत, या दोघींचं जमत नाही. त्यामुळं आहे ना, दारिद्र्यतेला बाहेर काढायचं आणि लक्ष्मीला घरात घेऊन यायचं. लक्ष्मी सकारात्मक ऊर्जाने घरामध्ये येते, दारिद्र्य नकारात्मक ऊर्जा असते, तिला पटकन बाहेर काढायची. मग त्याच्यात भरपूर आहेत. मी आता देवाचा दिवावात करायचं हे तुम्हाला सांगितलेले आहे, सुवासिक अगरबत्ती. आणखीन तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला आणखीन वेगवेगळे लवंग असते, कापूर असते, ओवा असतो, तेजपत्ता असतो. याचा धूर करून तुम्ही सगळ्या घरामध्ये असा फिरवला तरी निगेटिव्ह ऊर्जा ही सगळी बाहेर निघून जाते. आठवड्यातनं दोनदा करायचं, रविवारी आणि मंगळवारी ह्या हे गोष्टी करायच्या. तुमच्या घरातील सगळे निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते. पण महत्त्वाचा पॉईंट म्हणजे निगेटिव्ह बाहेर काढायची, दारिद्रता बाहेर काढायची. हां, दारिद्रता गेली की आज आपोआप लक्ष्मी घरामध्ये आपल्या येत राहते. आणि लक्ष्मीला आणायचा प्रयत्न सतत करायचा, आपलं डोकं शांत ठेवायचं, लक्ष्मी येते. तुम्हाला सांगते की दुःख कितीही मोठं असू द्या, दुःख कितीही मोठं असू द्या, दुःखाला घाबरायचं नाही. सुखाच तुमचं वाट बघत असते, त्यामुळं सुखाची वाट बघायची. सुखाची वाट जर तुम्हाला पाहिजे असली तर निगेटिव्ह विचार डोक्यातले काढून टाकायचे. हां, नमस्कार.